नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपल्या बोकडांचं वजन करून की बोकडांमध्ये किती ग्रोथ झालेली आहे. आपण याच्या अगोदर पण बोकड जेव्हा खरेदी केले एक एक करून आपण एका एका टप्प्यामध्ये बोकड खरेदी केले आहेत मित्रांनो. सरसकट आपण एक खटी बोकड आणलेले नाही आहे. तर त्याचा त्यावेळेस आणले तेव्हा आपण एकदा वजन केलेलं होतं, परंतु आज आपण पुन्हा एकदा त्यांचं वजन करणार आहे. कारण आपण जे त्यांना खाद्य घालत असतो ते वजनाप्रमाणे आपल्याला थोडंसं त्यांना द्यायचं आहे, कारण त्याच्यामध्ये थोडंसं आपला रिझल्ट भेटेल असं आपलं गणित आहे, असं आपलं वाटतंय, म्हणून आपण त्यांचं आज वजन करणार आहे. वजन केल्यानंतर आपण आता त्यांना पहिला आपण जंताचा डोस घेतला होता, तर त्याच्यानंतर एकवीस दिवसानंतर आपल्याला पुन्हा एकदा जंताचा डोस घ्यायचा आहे, म्हणून आपण त्यांच्या वजनाप्रमाणे आपल्याला त्यांना डोस द्यायचा आहे. कारण तुम्हाला एक खास आपल्याकडून एक म्हणजे चूक तर नाही म्हणता येणार, परंतु एक आपल्याकडून झालेली आहे गणित ते तुम्हाला दाखवतो आता मी काय झालेलं आहे. तर अशी वारंवार पुन्हा चूक व्हायला नको म्हणून त्यांचं वजन मोजणं फार गरजेचं आहे. ते आपल्या आत्ता लक्षात आलं, आपण रात्री वजन काटा आणून ठेवलेला आहे. तर आता चला आपण त्यांचं वजन करूया. अशाच चॅनलवरती व्हिडिओ बघत राहा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कसं वाटतं आपले व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आंघोळ जे सकाळचं चारा पाणी वगैरे झालेलं आहे आता तुम्ही बघू शकता.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आता बकर मस्तपैकी चारा पाणी करताय. तर आपल्याला इन्स्टा पेजवरती भरपूर डी एम येत आहे मित्रांनो की आपल्याला हा व्यवसाय चालू करायचा आहे, याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या वगैरे वगैरे, असे अनेक वेळा प्रश्न विचारले जातात. तर मित्रांनो पर्सनली एका एकाला आपण माहिती देऊ शकत नाही, म्हणून आपण सगळ्यांना सांगत असतो की यूट्यूबवरती आपले व्हिडिओ असतात, बकरांचे संगोपन, बकरांमध्ये काय प्रॉब्लेम येतात येत असतात, काय प्रॉब्लेमला फेस करावं लागतं, त्याच्यानंतर ती बकरू कसे घ्यायचे. मुळात आता हे बघा, त्याला नीट करे चिंटू, त्याला नीट करे. बकरू आपल्याकडे असं झालंय मित्रांनो, त्याला थोडा थोडासा पॅरालिसिसचा अटॅक आला होता पट पाठीमागचे पाय त्याचे. त्याला उभं केल्यावरती ते उभं राहत आहे, परंतु त्याच्या पायाने ते उभं राहत नाही. आपण याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं. आज आपण त्याच्यावरती थोडंसं काम करणार आहे, तेही तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता इकडे आजीबाई बकरांचं राखण करते, छोटू बकरू आणते शकता मित्रांनो. आता आपल्याकडं नऊ बोकड झालेले आहेत आणि एक आपल्याकडं नर आहे, कुकरू आपण घेतलेलं आहे एक, बघू शकता. त्याला आजच आपण जंताचा डोस दिलेला आहे मित्रांनो. जंताचा डोस दिल्यानंतर आपण नक्की लिहून ठेवायचं आहे, कारण जंताचा डोस वारंवार देता येत नसतो, त्याचे साईड इफेक्ट फार होतात मित्रांनो. एकवीस दिवसानंतर जंताचा डोस घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्याकडं हा एक चांगला एक बोकड आहे आपल्याकडे, तुम्ही बघू शकता एकदम वय त्याचं, वेट आहे त्याला. परंतु त्याला काय झालंय, आपण त्याच्या वजनाप्रमाणे त्याचा डोस गेला नव्हता. थोडासा पहिल्यांदा त्याला दोन एम एल वजन, त्याचं वजन जादा, त्याला मी दोन एम एल डोस दिला होता जंताचा, तो त्याला लागू झाला नाही. त्याच्यानंतर मी पुन्हा एकदा दोन दोन एम एल दिला, परंतु जंताच्या डोसामध्ये इतकी पॉवर असते मित्रांनो. जंताचा डोस दिल्यानंतर तो डायरेक्ट त्याच्या मेंदूवरती अटॅक करतो आणि बकरू सात आठ दिवस त्याचा पिरियड असतो, ते घोंगारेलाच तुम्हाला दिसणार.
<clears throat> तर मित्रांनो आपण काय केलेलं आहे, नऊ बोकड आपल्याकडे आहे आत्ता आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं बघायचं होतं की आपल्याकडून भरपूर लोक असं म्हणतात की आपला बकरांच्या मेंढीचं जे नरमादी त्यांच्यामध्ये इन्कम जादा असते आणि आपल्याला काही याच्याबद्दल अनुभव नाही आहे, म्हणून आपण काय केलं आहे, नऊ बोकड आणलेले आहेत आणि एक आपण जावळी टाकलेला आहे मित्रांनो. तर कसं वाटतं तुम्हाला गणित कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता तुम्ही जावळी एकदम फ्रेश आहे. एक बॉटल आपण त्याला दूध पाजत असतो, त्याला कमीत कमी अजून पंधरा दिवस त्याला दूध पाजायचे. असं दोन बाजूला पाला टांगून ठेवलेला असतो, ह्या बाजूला त्यांना खुराक ठेवलेला असतो. त्याच्यानंतर पुढं मुरघास, खुराक खाऊन झाल्यानंतर मुरघास गवत वगैरे त्यांना टाकलेलं असतं. आता चला तर आपण आपण त्यांचं वजन करूया मित्रांनो. त्यांचं वजन करून आपल्याला बघायचं आहे नेमका काय किती ग्रोथ झाली काय आहे. बघू शकता मित्रांनो, साईज एकदम फ्रेश बोकड आहे आपल्याकडे सगळे आता. तर आपण बोकड मित्रांनो डायरेक्ट गोठ्यावरती पण बोकड विकणार आहे. आपल्या इन्स्टावरती I D आहे Akash Varpe Vlog, YouTube यूट्यूबवरती चॅनल आहे, तुम्ही ज्या चॅनलवरती बघताय आत्ता, तर तुम्ही मला मेसेज करू शकता मित्रांनो. आपण डायरेक्ट सुद्धा बोकड आपण विकणार आहोत, बोकड आपण जागेवरती देणार आहोत. बघू शकता तुम्ही आता सगळ्यात छोटा नर आहे, त्याची सुद्धा साईज बघा तुम्ही किती छान आहे, फ्रेश आहे एकदम. त्याला सुद्धा दूध चालू आहे मित्रांनो शेळीचं. हे बघू शकता मित्रांनो, त्याला थोडंसं त्याच्या संडास वाट जंत बाहेर आलेले होते, आता तो फ्रेश झाला, आता काही त्याला जुलाब वगैरे होत नाही. परंतु बघा तुम्ही आता किती मोठा बोकड आहे, परंतु थोडासा गोंगारलेला आहे, त्याला इंजेक्शन वगैरे झालेले आहे, परंतु थोडासा उनगाडायला थोडासा वेळ घेतो. हे बघा या बाजूला आपण त्यांना एच विटामिन आणलेलं आहे मित्रांनो, हे एच विटामिन, त्यानंतर हे ते बसलेला जो बोकड आहे पॅरालिसिस त्याचं औषध आहे. या बाजूला आता आपण वजन काटा आणून ठेवलेला आहे, आता आपण त्यांचं वजन करणार आहे मित्रांनो. वजन केल्यानंतर आपल्या लक्षात येणार आहे यांची काय ग्रोथ आहे काय नाही. आणि कमीत कमी पंधरा एक दिवसांनी त्यांचं वजन करीत असायला पाहिजे, पंधरा पंधरा दिवसांनी. पाला आपण टांगलेला आहे, लिंबाचा पाला बकर जास्त सध्या खात नाहीये, त्याचं कारण असं कारण त्यांनी आता मुरघास खाल्लेला आहे आणि गवत होतं जरा, गवत पण त्यांनी खाल्लेलं आहे. आता आपण पाला आपण जेव्हा आतमध्ये टांगू त्यावेळेस ते आतमध्ये पाला खाणार, पाणी वगैरे पिणार. हा बिटलचा बोकड आहे मित्रांनो. मित्रांनो आपले व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. हे बघू हा शिळा पाला आहे मित्रांनो, शिळा पाला आपण असं बाजूला टाकून ठेवतो जेणेकरून बकर सगळे नादी लागतात याच्या. थांबा जरा होऊ दे ना, हां ठेव त्याच्यावरती.
हम्म. पाय वर, हां व्यवस्थित करते. हम्म. सरक बर बाजूला, सरक बर बाजूला. किती भरतंय बघ बरं.
सात नऊ.
सात नऊ. ठीक आहे, घे बाजूचा. तर मित्रांनो या बकऱ्याची आपल्याला सकाळ संध्याकाळ अशा प्र पद्धतीने काळजी घ्यावी लागते मित्रांनो. सात नऊ ब बकरू भरलेलं आहे ते, सात साडेसात किलो बकरू भरलेलं आहे, वजन केलं आपण त्याचं. तर असे सगळ्या बकऱ्यांचे आपण वजन करणार आहोत मित्रांनो, जेणेकरून आपला अंदाज येईल त्यांना किती डोस घ्यायला पाहिजे, किती औषध द्यायला पाहिजे. कारण वजनाच्या वजनाच्या हिशोबानेच त्यांना औषध देणं गरजेचं आहे फार. तर मित्रांनो शून्य अनुभव अनुभवामधून आपण हा व्यवसाय चालू केलेला आहे. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा आपला अनुभव नाही आहे, म्हणून आपण एक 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 स्टेप बाय स्टेप एक एक बोकड खरेदी केलेला आहे आणि त्याच्यावरती काम करून आपण आत आत्मसात केलेला आहे, त्याच्यावरती अनुभव घेत चाललेलो आहे आणि त्याच अनुभवावरती आपला अजून लॉट घ्यायचे याच्यावर नंतर चांगले. म्हणून मित्रांनो मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, मला तुम्ही डी एम करताय, मेसेज करताय, परंतु पर्सनली एका एकाला मी मेसेज करू शकत नाही. आपल्या यूट्यूबवरती व्हिडिओ बघा, आपण यांच्यावरती चांगले व्हिडिओ बनवत असतो बकरांवरती, त्याच्यामधून तुम्हाला नक्कीच फायदा मिळेल मित्रांनो. यांची कशी काळजी घेतली पाहिजे, कसं काय मी काय काम करतोय, तुम्हाला जर घ्यायचं असेल तर मित्रांनो सोबत तुम्ही एक खटी पाच किंवा दहा बकरू कधीच घेऊ नका. तुमच्याकडे भांडवल जरूर असेल, परंतु त्याच्यामधून तुम्हाला त्याला पाळणं, त्याच्यावरती काम करणं हे फार म्हणजे अवघड होऊन जातं. नंतर भांडवल गुंतवून बसतं. आता तुम्ही बघितलं माझ्याकडे एकच बोकड आहे, साडेतीन हजार रुपयाला मी खरेदी केला, त्याच्यानंतर त्याला खर्च केला, बोकडामध्ये काही रिझल्ट दिसत नाहीये. मग अशा वेळेस काय हताश होऊन जमत नाही मित्रांनो, त्याच्यावरती पर्याय काढायचा असतो. आता त्याच्यावरती पर्याय आपण काढलेला आहे, त्याच्या आपण कापून व्यापाऱ्याकडून कापून त्याचे वाटे घालणार आहोत, एक एक किलो आपण लोकांना विकणार आहोत, त्याच्यामधून आपला पैसा घेणार आहोत मित्रांनो. व्यवसायामध्ये फक्त आपला प्रॉफिटचा विचार करायचा आहे, कोणत्याही प्रकारचा भावनिक विचार करायचा नाही मित्रांनो. मी अनेक वेळा सांगितलं, इन्स्टावरती आपले व्हिडिओ बघताय तुम्ही, त्याच्यावरती आपला बकरांचा व्यवसाय आपण टाकत असतो मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल.